कोर्टात सुरू असलेल्या वादातून एकावर कोयत्यानं हल्ला करण्यात आल्याची घटना अहिल्यानगर जिल्ह्यात घडली आहे. याबाबतचं C C T V footage समोर आलंय. कोर्टात सुरू असलेल्या खटल्याच्या वादातून एकावर कोयत्यानं हल्ला केल्याची धक्कादायक घटना रात्रीच्या सुमारास कामरगाव शिवारात घडली आहे. या प्रकरणी जखमी अन्सार रहीम शेख यांच्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अजीज गुलाब सय्यद, अनवर गुलाब सय्यद, गुलाब फकीर मोहम्मद सय्यद आणि चार ते पाच अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोर्टात चालू असलेल्या खटल्याच्या वादातून अन्सार रहीम शेख यांना मारहाण करण्यात आली. कोयते, गज आणि लाकडी दांडक्यानं त्यांना मारहाण करून जखमी केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.
मी अन्सार रहीम शेख, गाव कामरगाव, तालुका जिल्हा ahmednagar. मी गुणींच्या पटांगणामध्ये बारवावरती बसलेलो होतो आणि ते बसलेला असताना दोन मोटरसायकल आणि एक मोठी गाडी आली. त्याच्यातून सात ते आठ जण कोयते घेऊन उतरले आणि माझ्यावर वार केले. मला जीवे मारून टाकायचा त्यांनी प्रयत्न केला तिथं. आणि ते सात आठ जणांनी तिथून निघताना मी त्यामधले दोन तीन जणांना ओळखलं. ते दोन तीन जण आजीज गुलाब सय्यद, अनवर गुलाब सय्यद, गुलाब फकीर मोहम्मद सय्यद हे तिघे होते. ह्या तिघांनी मला मारून टाकायचा प्रयत्न केला. ह्या ह्या कोयत्याच्या वाराने आमच्या घरात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तरी आम्हाला लवकरात लवकर यापासून न्याय न्याय मिळावा याची आम्ही पोलिसांकडे दखल मागत आहोत. आमचं सगळं वातावरण भयभीत झालेलं आहे. घरातलं घरातले आमचं दोन तीन जेंट्स माणसं आणि चार लेडीज आहेत आणि सगळे भयभीत झालेले आहेत. आम्हाला धमकी बी देण्यात आलेली आहे त्यांच्याकडून, मला मारून टाकून. तरी यांना पोलिसांनी लवकरात लवकर ताब्यात घ्यावे.
मग आमचं घरगुती फॅमिली मॅटर होतं, नवरा बायकोचं. ह्या वादावरून त्यांनी आम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. मला आन्सर नाही.